नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोण आलेला आहे लाईव्हला? स्वरदा, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? जेवण झालं का दादा? हो. मग काय करता? राजेश दा, श्री स्वामी समर्थ. ताई साहेब, श्री स्वामी समर्थ. राजेश दादा, झालं का जेवण? राजेश दादा, कसे आहात? राजेश दादा व्हिडिओ बघत नाहीत, काय नाही, का बरं? बसलोय जरा, आत्ताच आलो बाहेरून. राजेश दादा म्हणतात हो झालं. ओके. मग स्पेशल काय होतं दादा आज? सो दादा, स्पेशल काय होतं आज? राजेश दादा, काय खाल्लं? पाऊस झाला का? बघितले. ओके, धन्यवाद. कमेंट करत जा म्हणजे समजतं तुम्ही व्हिडिओ बघतायत. राजू दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. राजू दादा, झालं का जेवण? लाईक लाईक, धन्यवाद. स्वदा, नेहमीच भाजी पोळी वरण. बरं.
राजदादा आले पण लगेच bye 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 bye. जेवण झालं का राजदादा? संदीप दादा नमस्कार ताई. नमस्कार संदीप दादा. श्री स्वामी समर्थ. संदीप दादा, जेवण झालं का? लाईक दंड. धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. लाईक केला आहे तर धन्यवाद सर्वांना. पाऊस झाला का संदीप दादा? पाऊस चालू झाला. जून महिना चालू व्हायचा आहे, मेच्या अर्ध्यातच पाऊस तर चालू झाला आहे. असं वाटायला लागलंय पावसाळा चालू झाला आहे. रोज 4 वाजता पाऊस. राजूदादा, झाले ताई जेवण. राजूदादा, पाऊस पडला का? तुमचे झाले का ताई जेवण? हो, 8 वाजता जेवण झालं दादा. काळजी घ्या. हो राजूदादा, पाऊस पडला का? तुम्ही पण काळजी घ्या. आमच्याकडे तर गारा पडल्या. राजूदादा छान बोलतात ताई, धन्यवाद. संदीप दादा, राजूदादा नमस्कार. नेमके राजूदादा बोलतायत का ताई बोलतायत? राजेश दादा लाईक डन. धन्यवाद राजेश दादा. पाऊस झाला का? <laughs> सो रात्री पड म्हणा, दिवसा आराम कर. ते आपलं ऐकत नाही ना. आपलं ऐकत नाही. आपलं जर ऐकत असता पाऊस तर मग ज्यावेळेस पावसाची गरज असते त्यावेळेस म्हणलं असतं पड, आणि लय झाला म्हणलं की बस बाबा तू आता शांत बस म्हणलं की शांत बसलं असतं. आपलं ऐकतो का पाऊस? नाही ऐकत. तुम्ही सांगा मग सोदादा, आता असं गारा पडल्या तुमच्याकडे? पडल्या का गारा? संदीप दादा आता काय करतात? पाऊस ताई. हो. संदीप दादा, जोश दादा नमस्कार. सोह दादा, संदीप दादा तुम्हाला नमस्कार बोलतायत. बारक्या बारक्या गारा पडल्या. काय जेवण केलं? चपाती, वांग्याची भाजी केली, वरण भात आणि खीर केली तांदळाची. आज शुक्रवार, त्याच्यामुळं खीर.
बोला. कोणी नाही बोललं तर मग मी लाईव्ह बंद करेल. तर मी चालू केली एवढ्या दिवसातून लाईव्ह. विजयदादा, अशोकदादा नाही आले. पायगनदादा नाही आले. या अशोकदादा, विजयदादा, पायगनदादा, लवकर लवकर या. हे सुहासदादा, संदीपदादा काय बोलत नाहीत, नुसतंच काय खाल्लं. मुंगळा आला बाबा. राजेश दादा, नंबर घ्या पावसाचा, फोन करा त्याला. सहदा कस काय मॅनेज झाला आज? कार्टून झोपतंय ना आता. मी झोपवायला लागले होते तर म्हणले बाबा पशी झोपायचं आहे. मग ते झोपवतात आता. मग म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह चालू करता येईल. नाहीतर मग मला बघायचंय, मला श्री स्वामी समर्थ म्हणायचंय, येते मग मध्ये मध्ये. संदीप दादा, राहू दे पाऊस तुमच्याकडेच ताई, आमच्याकडे नको पाठवू पाऊस ताई. का तुम्हाला पावसाची गरज नाही का? पाणी भरपूर आहे का तुमच्याकडं? मग पाऊस तुमच्याकडेच राहू दे म्हणतात, आमच्याकडे नको पाठवू. पाणी भरपूर आहे. तुम्हाला असेल, बाकीच्यांना गरज आहे ना पावसाची. तुम्हाला गरज नसेल पावसाची, पण तुमच्या दुसऱ्या आजूबाजूच्या लोकांना असेल ना पावसाची गरज. असं थोडीच आहे की पावसाची गरज नाही, पाणी भरपूर आहे. पावसाची गरज प्रत्येक शेतकऱ्याला लागतेच. संदीप, मी एकटाच आहे का? पाऊस नाही पडला तर खायचं काय? खायचं काय पाऊस नाही पडला तर?
राजेश दादा, good night all, good night. Shri Swami Samarth Rajesh दादा. सोहद दादा, खीर कशी असते तुझी सांग तायडे डिटेलमध्ये. तांदळाची खीर केलती आज खीर. शुक्रवार ना म्हणून मग. आता कोण्या कामाचा पाऊस ताई, नंतर काय करण पाऊस ताई हंगामात. दादा, पण तुमच्याकडे ऊस नसेल आता. ऊसाला गरज आहे ना पाण्याची. ऊस तुटून गेलेले असतात, ऊसाला गरज असते पाण्याची. आमच्याकडे तर पाऊस कमी होता ह्या वर्षी. पाऊस नसल्यातच जमा होता. पाऊस पडणं तर गरजेचं आहे, पण आमच्या इकडं गावाकडे पडत नाही तर पुण्यात रोज पडतोय. रोज पुण्यात पाऊस चालू आहे 4 वाजता. सो तांदळाची खीर केली. तांदूळ थोडा वेळ भिजू घातलं होतं, त्याला मिक्सरवरती बारीक केलं. तूप टाकलं. तुपामध्ये मग बदाम, विलायची थोडीशी बारीक करून कुटून, मी मिक्सरमध्ये कुटत नाही विलायची, कपामध्ये विलायची सोलून टाकत असते आणि त्या ह्यानं उकळीतल्या ठोंब्याने बारीक करत असते. ते टाकत असते तुपात. तूप गरम झालं ना, त्याच्यामध्ये बदाम आणि विलायची टाकते. कोण कोण मनुकं टाकतं, केसर टाकतं. मला मनुकं घरात एवढे मनुकं आहेत ना, पण त्याच्यामध्ये टाकलेलं आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. कोणी कोणी मनुकं टाकतं, केसर टाकतं, बदाम, काजू हे टाकून दूध टाकायचं आणि जी तांदूळ बारीक केलेले ते टाकायचं. साखर टाकायची चवीसाठी. गोल पळी त्याच्यामध्ये फिरवत बसायचं. नाही फिरवली पळी तर खाली बुडाला चिटकती खीर, त्याच्यामुळं फिरवत बसायला लागतं, नाहीतर मग खाली लगेच पातेल्याला लागते. मला पण नाही आवडत मनुके खीरमध्ये. मला कशातच मनुके आवडत नाहीत. आता बहिणीने ना चांगले 2-3 किलो मनुके दिले, तर ती बेदाना करतात ना त्यांची, तर मार्केटिंगला द्राक्ष देत नाहीत. बेदाना केल्याला तिनं मग दिलेत पाठवून आम्हाला मनुके. शिऱ्यात परत खिरीत कोण कोण टाकतं. पाल कशी चढती वरी <laughs> दिसली का पाल? कोणाकोणाला दिसली? पण ते मला आवडत नाही, तर असंच खायला आवडतं, खिरीमध्ये टाकून आवडत नाहीत. संदीप दादा, किती दिवसाच्या बाद लाईव्ह आले ताई? 10 दिवसाच्या. इथून पाल गेली, बघितली का खिडकीवर?
मला ना खिरीमध्ये फक्त काजून बदाम आवडतं. नाहीतर ओलं खोबरं असेल ना, ओलं नारळ जर असेल ना, तर ती एक टाकते. हल्दीरामच्या मूग डाळीत मनुके ट्राय करून पहा. हल्दीरामची मूग डाळ नाही आणली आम्ही कधी. शेव आणतात सानूला ती. ओवा असतो ना त्याच्यामध्ये भरपूर. सानूला सारखं असते ती शेव हल्दीरामची, मस्त लागते. जरा थोडीशी तिखट असते, त्यामुळं तिखटाची सवय लागेल म्हणून तिला हल्दीरामची ती शेव आणतात. 10 रुपयाचं पॅकेट भेटतं एक छोटं. मग ते ऑफिसला जाताना तिला चक्कर मारायला लागते, मग दुकानातून काहीतरी आणून द्यावं लागतं, म्हणून तिला ते शेवचं पॅकेट आणून देतात 10 रुपयाचं हल्दीरामची. मूग डाळ नाही कधी आणली. संदीप दादा कामात आहे मी. बरं बरं. काय करतात संदीप दादा काम आता? एवढं उशिरा कसलं काम चालू आहे? संदीप दादा, तुम्हाला इन्स्टाची ID दिली होती त्या दिवशी, काय मेसेज नाही केला तुम्ही. प्रल्हाद दादा, श्री स्वामी समर्थ. आधी श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण प्रल्हाद दादा? कसे आहात? बाळ काय म्हणतंय? संदीप दादा, 7ला सकाळी या लाईव्ह ताई. बरं, बघू. सकाळी कामाची गडबड असते, त्याच्यामध्ये कुठं लाईव्ह लाईव्ह बसावं बोलत. आणि नाही बोललं की मग तुम्ही काहीतरी कमेंट करतात आणि बाय बाय करतात आणि जातात. प्रल्हाद दादा, हो जेवण झालं. बाळ कसं आहे दादा? मुलगी कशी आहे? छान आहे. कामाचा सगळा कंटाळा. सोहदा येतो जमलं तर परत. बरं बरं, या. संदीप दादा, माझ्या इन्स्टाला कमेंट करा. संदीप दादा, तुमची ID मला भेटतच नाही. ID भेटत नाही. माझी ID मी तुम्हाला सांगितले, तर मी कमेंट करा म्हटलं तर करत नाही. सोहदा, good night, Shri Swami Samarth. Good night दादा, श्री स्वामी समर्थ. मी पण जास्त वेळ नाही लाईव्ह घेणार, थोडाच वेळ लाईव्ह चालू ठेवणार. प्रल्हाद दादा, पाऊस पडला का?
संदीप काय हाय आयडी? धनवे अश्विनी. आता हाय तेच का? उलटी करायची. करा करा करा. उलटी करा, सवाशी करा. संदीप दा, उलटी मोबाईलवर करू नका. कसं करू मी केलं तर? तिथे सानूची DP आहे. इन्स्टाला सानूची DP आहे, दिसली का? तुमच्या सानू दोघीचे पण आहे. इथं आमच्या दोघींचा आहे, वायटीला आहे दोघींचा, इन्स्टाला फक्त सानूचाच आहे. आमच्या दोघीचं तर दिसत असेल तुम्हाला यूट्यूबला, इन्स्टाला फक्त सानू आहे. वरती कोण कोण बसलेलं बरं? सीसीला कोण कोण आहे? बोला. तुम्ही पण बोला राव, असं नका करू. लाईव्हला आले तर बोलायचं असतं, नुसतं बघत बसायचं नसतं वरी.
प्रल्हाद दादा, मी आहे आधी. बरं. संदीप दादा, इन्स्टा नंबर राहते का ताई? नाही. प्रल्हाद दादा, म्हटलं पाऊस पडला का? आमच्याकडे तर रोज पाऊस चालू आहे. आज 8 दिवस झाले, रोज संध्याकाळी पाऊस पडतो. हो, पडत आहे. आज गारा पडल्या. करून बघते पुन्हा काही. बरं, करा संदीप दादा, बघा. सध्या इकडे पावसाळाच वाटायला. हा ना, पावसाळाच चालू झाला. पावसाळाच चालू झाला. रोज 4 वाजल्या की. दादा, आज नाही, काल पडला. बरं, इथं रोज पडतोय. रोज पाऊस पडतो. 3-4च्या पुढं आबाळ येतं, काळं भंगार नुसतं आबाळ असतं, काळं काळं. वारं सुटतं, गडगडतं, विजा. बापरे, विजा तर लय बेकार चमकतात. भीती वाटते ती विजा बघितली की. आज गारा पडल्यात. थंड वाटतं पण जरा बरं वाटतं. बरं वाटतं. आम्ही मस्त टेरेसला झोपत होतो. ह्या पावसापासून आम्हाला आता घरात झोपावं लागतं खाली फॅन लावून. आणि त्या फॅनच्या हवेने ना अंग दुखतं. सवय मोडलेली आहे. वरती नॅचरल हवेमध्ये मस्त फ्रेश झोप होत होती. मला 5:30ला तर बरोबर 5:30ला जाग येत होती. 11, 11:30ला झोपलं तरी 5:30ला जाग येत होती. आणि आता घरामध्ये फॅनच्या हवेनं अंग जड येतं, अंग दुखतं, फ्रेश वाटत नाही तेवढं, जसं वरती टेरेसला झोपल्यावर फ्रेश वाटत होतं. ह्या पावसाने आमच्या झोपेचं सगळं हेच केलं. प्रल्हाद दादा, पेरणीला काय करत की बाबा. ह्या वर्षी पाऊस लय सांगितलाय की. ह्या वर्षी पाऊस लय सांगितलेला आहे. मग इकडं पुण्याला तर पडायला चालू झालाय, गावाकडे पडत नाही. आता माझ्या बहिणीच्या गावाला पाऊस नाही. इकडं आता किती दिवस झाला पाऊस पडतोय आणि माझ्या बहिणीच्या गावाला पाऊस नाही आणखी.
वात प्रवृत्ती म्हणजे? वात नाही दादा, नॅचरल हवेत आहे ना, जशी फ्रेश झोप होती का, तसं फॅनच्या हवेनं अंग दुखतं. सवय लागल्यावर परत नाही काय वाटत, पण सवय मोडली होती ना फॅनची. दिवसभर घरात फॅन राहतो, पण संध्याकाळी वरती झोपलं ना टेरेसला, भारी वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. आता काय ह्या पावसाने झोपूनच देत नाही वरती. गडागडी गडागडी कुठं चालू झाली की या खाली येऊन सगळं हातरून पांघरून. दादा, पेरणीला कमी होतं हो आत्ता पडलं तर. पुण्याला पडतोय दादा, गावाकडे एवढा नाही पडला ना पाऊस. पेरणीच्या टायमिंगला पडलच ना, ते आहे. पेरणीच्या टायमिंगला ओढ देतो बरोबर. आत्ता पडला ना की बराबर पेरणी करायच्या टायमिंगला ओढ देतो. मग आगा तर नाहीत ना राहत. उडीद, सोयाबीन, मूग हे असं पेरायला येत नाही पाऊस नाही पडल्यावर. त्याच्यानं मग डाळी महाग व्हायला लागल्या तर. पण गावाकडे नाही पाऊस एवढा. जसं पुण्याला पडतोय ना रोज 4 वाजले की, तसं गावाकडे नाही पाऊस. गावाकडं शेतकऱ्यांना गरज आहे पावसाची, म्हणून पाऊस आत्ता पडणार नाही, पेरणीच्या टायमिंगला पडेल. तर दादा, एवढं टेन्शन घेऊ नका. त्याला पण काळजी आहे सगळ्यांची, शेतकऱ्याची काळजी आहे, सगळ्यांचीच काळजी आहे. संदीप दादा बरोबर. रानात राल लागन ताई, पाऊस न वात नाही गल पाहिजे. स्वतः तीन प्रवृत्ती असतात आयुर्वेदानुसार, वात, पित्त आणि कफ. प्रत्येकाची एक असते तीनपैकी. बरं. सुद्धा कमेंट नाही आली का एक? कोणती कमेंट? वात प्रवृत्ती म्हटले ना तुम्ही, त्याच्यानंतर तीन प्रवृत्ती असतात हे सांगितलं. आता तुम्ही अभ्यास केलेला जास्त, मी एवढा नाही केलेला. झोप येते मला पण. अयो, का झोपली नाही का तू? पाणी पी. इकडे बघ, पाणी प्यावं. बाबापाशी झोपायचं म्हणली ना तू आणि झोपली नाही. आ राहू दे, सोड. चल मांडीवर झोप माझ्या.
उठायचं.
हां.
आणि मग आला मागितलं.
हां. हां हां, आणखी?
आता वरती आला मामा येतं मामाला.
अलाराम केव्हा वाजतो? सकाळी वाजतो, रात्री नाही. सकाळी वाजतो अलाराम. हां.
झोपायचं ना.
हम्म. श्रद्धा, पेरणी देत नाही होत. श्रद्धा आली आली. समीर सानू हाय. चो क्यूट, सो क्यूट. सध्या पण जावं लागेल मला. बाय ताडे, बाय मावशी, बाय बाय सोहदा, बाय. प्रल्हाद, झोप लवकर येत आहे आज. लवकर उठते ना प्रल्हाद, दुपारी पण आराम नाही, काय नाही. आणि आता सवय मोडली ना, लवकर झोपायची सवय लागली आहे. सानू उठली आता ताई, तुला त्रास देणार. झोपली कुठं ती? मला वाटलं ती झोपली त्यांच्यापाशी. चला झोपा आता. मी पण 10 मिनटात ठेवते, तिला झोपवते. माझ्यामुळे तुम्हाला पण झोप येईल आता. मला जांभळ्या यायला लागल्या, तर मला पण झोप यायला लागली. संजय दादा बाय ताई, उद्या भेटू, कामात आहे मी. Bye bye. Shri Swami Samarth, good night. कोण कोण आहे वरती आणखीन सुशीला? मी पण आता लाईव्ह बंद करते, मला पण झोप येते, सानूला झोपवते.
संदीप बाय ताई, बाय, गुड नाईट. सर्वांना Shri Swami Samarth. Good night, bye.
खाली पप्पाचे.
हं?
खाली.